भारत न्यूज सेवन मध्ये आपले स्वागत आहे. उबाठा गटाला नांदेडमध्ये धक्का. सहसंपर्क प्रमुख डॉक्टर मनोज भंडारी यांचा भाजपात प्रवेश. उबाठा गटाने हिंदुत्वाचा मुद्दा सोडल्यामुळे भाजपात प्रवेश केला. मनोज भंडारी. नांदेडमध्ये पुन्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला धक्का बसलाय. ठाकरे गटाचे सहसंपर्क प्रमुख डॉक्टर मनोज भंडारी यांनी पक्षाला सोडचिठ्ठी देत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये प्रवेश केलाय. प्रवेश केल्यानंतर ते आज पहिल्यांदाच नांदेडमध्ये दाखल झालेत. त्यांचे भाजपच्या कार्यकर्त्यांकडून जल्लोषात स्वागत करण्यात आले. त्यांची भाजपच्या महाराष्ट्र प्रदेश सहसंयोजकपदी निवड करण्यात आली आहे. त्यांनी माध्यमांशी बोलताना उबाठा गटावरती टीका केली आहे. उबाठा गटाने हिंदुत्वाचा मुद्दा सोडल्यामुळेच आणि कार्यकर्त्यांचा जेवढा सन्मान पहिले होत होता आता होत नाहीये, यामुळे पक्षाला गळती लागली आहे, अशी टीका त्यांनी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे आभार मानले आहे. पक्षाचे काम जोमाने करणार असल्याचे ते माध्यमांशी बोलताना म्हणाले.
सगळ्यात प्रथम मी भारताचे पंतप्रधानजी मोदी साहेबांना मी धन्यवाद देतो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊला धन्यवाद देतो. महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष, भाजप अध्यक्ष चंद्रकांतजी बावनकुळे यांना धन्यवाद देतो. यांना यांनी मला शिवसेना सोडल्याबरोबर मी भाजपामध्ये प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर त्यांनी माझे कार्य बघून लगेच त्यांनी मला जबाबदारी दिली. महाराष्ट्र प्रदेशवर सहसंयोजक म्हणून मला प्रदेश सहसंयोजक म्हणून जबाबदारी दिली. त्यामुळे सगळ्या पक्षा पक्षाच्या नेत्यांना मी धन्यवाद देतो. आणि माझं हे कार्य चाळीस मागच्या चाळीस वर्ष माझे कार्य ते असंच मी सातत्य चालू ठेवील आणि पक्षाचं आणि माझ्या समाजाचं मी काही जास्त जास्तीत जास्त कसं कार्य करता येईल त्याच्यावर मी ध्यान देईल.
का सोडलं पक्ष? का सोडला पक्ष? का सोडले? इतकं वर्ष शिवसेनेमध्ये होते तुम्ही.
मागच्या चाळीस वर्षापासून मी शिवसेनेमध्ये सातत्य कार्य करत होतो आणि त्या ठिकाणी मला असं जाणवलंय की मागच्या अडीच वर्षापासून हिंदुत्व हा मुद्दा तो त्याला बाजूला पडलेला आहे आणि ते पडल्यामुळे मागच्या अडीच वर्षापासून आमच्या मनामध्ये काहीतरी खनकत होती आणि काही छोटी छोटी असं आम्हाला समजलं समजलं आणि बघितण्यात आलं की या ठिकाणी फक्त आता कॉर्पोरेट लेवलचं काम चालू आहे आणि कार्यकर्त्यांना जसं सन्मान भागाशी मागच्या वेळेस व्हायचं ते सन्मानामध्ये आणि कार्यकर्त्यांना मानपानमध्ये काहीतरी कमी जास्त होत दिसत आलं आणि या ठिकाणी फक्त एक मोठा बिझनेसमॅन म्हणून त्या ठिकाणी होत होतं, म्हणून ते आमच्या शिवसेना बरेच शिवसेनेला ते जमलं नाही, पटलं नाही, म्हणून आम्ही शिवसेनेला सोडून ज्या ठिकाणी हिंदुत्वाचं नाद आहे आणि समज आहे म्हणून आम्ही हिंदुत्व म्हणून त्या भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे.
पक्षवाढीसाठी का
पक्षवाढीसाठी आम्ही अहोरात्र काम करूया आणि जे आम्ही हिंदुत्व म्हणून पुढे काम केलेलं आहे तोच आम्ही पुढे काम करून पक्ष वाढ वाढ करूया.
पैसे वाटून पैसे पैसे पैसे
शिवसेनेचा आरोप आहे की त्याचे संपर्क पैसे घेऊन पदे वाटप करीत आहे, तर तुमचं काय सांगता?
नाही नाही काय झालं, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण हा मूळ मुद्दा बाळासाहेबांनी दिलेला होता. त्या मूळ मुद्दा कुठे बगल लागलेली असल्यामुळे त्या तिथं आज ऐंशी टक्के समाजकारण राजकारण होत नाही, वेगळंच काहीतरी होत आहे. आणि म्हणून या आता भाजपामध्ये ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण इथे होत आहे, म्हणून या ठिकाणी आम्ही प्रवेश केलेला आहे.
बाळासाहेबांचे विचार सोडले, बाळासाहेबांचे विचार पुढे नेणार.
बाळासाहेबांचा पुढे नेणार, अगदी बरोबर.